सध्या सोलापुरात पोलिसांच्या संख्येपेक्षा Police लिहिलेल्या वाहनांची संख्या जास्त. आयुक्त साहेब कारवाई करणार का? नुसत्याच नावाला स्मार्ट सिटी असलेल्या सोलापूरबद्दल काय बोलावे, पण कुणीतरी बोलले पाहिजे. आज ठिकठिकाणी ट्रॅफिक Police अनेक वाहनावर, म्हणजे दुचाकी असू दे किंवा चारचाकी असू दे, यावर PUC, licence, कागदपत्रे किंवा मोबाईलवर बोलणे असे काहीतरी कारण काढून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करतात. कारण का तर त्यांना मार्च एंडपर्यंत टार्गेट दिलेलं असतं वसुलीचं व ते वसुली केली पाहिजेत, गुन्हे दाखल केले पाहिजेत. ते पूर्ण करण्यासाठी हे अशी कामं करत असतात, हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे पोलिसांची जोरात कारवाई चालू आहे. जे नियम मोडतात, लायसन नसते, चूक करतात, त्यांच्यावर अवश्य कारवाई करावी. ही बाब चांगली आहे, अभिमानाची आहे. परंतु यामध्ये जर इन्शुरन्स नसेल तर जनतेची त्यांना किती काळजी दिसते हे यावरून दिसून येते. जर एखाद्याने इन्शुरन्स काढला नसेल तर इन्शुरन्स का काढला नाही म्हणून त्यावर सुद्धा कारवाई केली जाते. ज्यांच्या स्वतःच्या मालकीची गाडी असते त्यांना आपल्या जीवाची काळजी नसते, पण आमच्या पोलिसांनाच इन्शुरन्सबद्दल खूप काळजी असते आणि ह्या लोकांची खूप काळजी असते, म्हणून ते त्यांच्यावर दंडात्मक इन्शुरन्सच्या नावाखाली कारवाई करताना दिसतात. पण ज्ञान सांगे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला प्रमाणे सोलापुरात अनेक दुचाकी व चारचाकी पोलिसांच्या गाड्यावर Police असे इंग्रजीमध्ये लिहिलेले असते. घरामध्ये जर एखादा व्यक्ती Police किंवा साधा हवालदार जरी असेल तर त्याच्या संपूर्ण अख्ख्या खानदानावर किंवा नाते, बाकीची लोक, आजूबाजूची लोक सर्वजण गाडीवर Police लिहितात आणि त्या गाडीवर मग त्यामध्ये दुचाकी असू दे किंवा फोरचाकी असू दे, त्या दुचाकीवर दोन दोन तीन तीन लोक बसलेले असतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे असे ज्या पोरांकडे लायसन्स पण नसते, त्यांचे वय पण नसते, अशी शेंबडी पोरंसुद्धा Police लिहिलेल्या गाडीवर फिरताना दिसतात. तसेच चारचाकीचे पण आहे, बेफामपणे गाडी चालवली जातात. याला जबाबदार कोण? जर एखादा अपघात जर झाला तर यांना जाब कोण विचारणार? त्यांनी गाडी आपल्या जर एखाद्या पोलिसाने आपल्या अशा मुलाला जर गाडी दिली तर अशा पोलिसांना फक्त निलंबित नाही तर बडतर्फच केले पाहिजे. ट्रॉफिकच अनेक वेळा चुका करताना दिसतात. कारण का तर अनेक वेळा आपण पाहतो, पोलीस गाडी कडेला लावून मोबाईलवर ट्रॉफिक सिग्नलच्या बाजूला एखाद्या झाडाखाली पोलीस लोक बसलेले असतात, तर काही पोलीस महिला पण असतात, त्या मोबाईलमध्ये व्यस्त असतात. त्यामुळे कोण येतं, कोण कसं जातं, कोण सिग्नल तोडतं काही कळत नाही आहे. कायद्यापुढे कोणीही मोठं नसतं. मग अशा गाड्यांवर, Police लिहिलेल्या गाड्यांवर कारवाई तर व्हावी, त्याचबरोबर ज्या पोलिसांच्या गाडीची मालकी आहे त्यांच्यावर आयुक्त साहेब कारवाई करण्याची हिंमत दाखवणार का, असा सवाल सर्व सोलापूरकर करीत आहेत. जर नियम सर्वांना सारखे असतील तर अशा Police लिहिलेल्या वाहनावर कारवाई करावी आणि जेवढे टार्गेट दिलेले असते मार्च एंडचे, जेवढी वसुली दिली असते तेवढी वसुली पूर्ण करावी, अशी मागणी सर्व सोलापूरकरातून होत आहे.
आपल्या घराची काळजी आता आमच्यावर. सोलापुरात प्रथमच आपलं घर सुशोभित करा आता आमच्या माध्यमातून. घराला शोभेल असं सुसज्ज आणि उत्कृष्ट दर्जाचं इंटिरियर डेकोरेशन. घरातील छताला, भिंतीला तसंच पत्रा शेडला सुद्धा पीव्हीसी पॅनल बसवून आजच आपलं घर सुसज्ज करा. तसंच बाल्कनी, पोर्च, बाथरूम मध्ये पण पीव्हीसी शीट आपण बसवू शकता. पाणी तसंच रोगजंतूपासून पूर्णपणे सुरक्षित, गॅरंटी आणि वॉरंटीसह. तर आजच संपर्क साधा. विजयम पीव्हीसी पॅनल, विणकर वसाहत, उपहार बेकरीजवळ, MIDC Solapur. Mobile 9421953545.